तर मित्रांनो, कोण होतीस तू काय झालीस तू या मालिकेच्या 3 डिसेंबरच्या एपिसोडमध्ये जो यश बनून घरी आलेला आहे तो युग माला लुटत असतो. त्यांच्या बांगड्या काय काढून घेतो, त्यांच्याकडून पैसे काय घेत असतो आणि कावेरी हे सगळं थांबवण्याचा प्रयत्न करते. ती सारखं सारखं सांगण्याचा प्रयत्न करते की हा यश नाही, हा युग आहे. पण नेमकं असं काहीतरी होतं की ज्यामुळे तिला काही सांगता येत नाही. थोड्या वेळाने यश जेवायला बसतो. सगळे यशच्या आवडीचे पदार्थ असतात. यश म्हणजेच युग एवढे सगळे पदार्थ बघतो आणि एकदम हापापल्यासारखा जेवायला लागतो. सगळ्यांना डाऊट येतो की यश असं का वागायला लागलाय, असं का जेवतोय तो. यामी तर बोलून दाखवते. यामी म्हणते, यश अरे हे काय, आपल्या घरात काय पहिल्यांदा जेवतोयस का तू, हे असं का वागतोयस? युग तेव्हा भानावर येतो. युगला आपली चूक कळते. कावेरीच्या जीवात जीव येतो. कावेरीला वाटतं की चला हा युग इथेच पकडला गेला, आता आपल्याला काही करायची गरज नाही. कावेरीला आनंद झालेला असतो आणि सुलक्षणाला संशय येतो की हा असा का वागतोय, हा विचित्र का वागतोय. आता युग पकडला जातोय का हे बघणंही इंटरेस्टिंग असेल. तर या सगळ्याची सुरुवात ही अशी होते की युग सुलक्षणाच्या घरी येऊन सगळ्यांशी छान बोलत असतो, आपुलकीने सगळ्यांशी बोलत असतो, जसं काही यश परत आला असं बोलतो. कावेरी त्याला ओरडते आणि त्याला हे सगळं नाटकं बंद करायला सांगते. युग तिच्या हातावरती एक चिठ्ठी ठेवतो. त्यात लिहिलेलं असतं की तू आज एका परपुरुषाला भेटायला गेली होती हे काकूंना माहीत पडलंय आणि या स्वीट काकूंकडे त्याचा व्हिडिओसुद्धा आहे. जर तू माझं भांडं फोडलंस तर तुलासुद्धा या घरातून निघून जावं लागेल, म्हणून जरा विचार कर, हा चिकू पण तुझा राहणार नाही. कावेरीला गप्प बसावं लागतं आणि कावेरी सगळ्यांसमोर मान्य करते की हा यश आहे. युग पुढे होतो आणि माला म्हणतो, मा अगं मी लंडनवरून सगळे गिफ्ट आणले होते, पण ते ॲक्सिडेंट झाला ना तेव्हा सगळे खराब झाले. आणि हो, अजून एक गोष्ट, तुम्हाला वाटत असेल मी एक दिवस आधी कसा काय आलो, काय ना मला तुमच्या सगळ्यांना सरप्राईज द्यायचं होतं, त्यासाठी मी घाईघाईने एक दिवस आधीच आलो, पण हे ॲक्सिडेंट वगैरे झाला आणि सगळंच फिसकटलं. सुलक्षणा म्हणते, जाऊ दे, तू सुखरूप आलायस ना, यातच सगळं आलं. अमृताला अजूनही संशय असतो. अमृता म्हणते, यश मला एक कळत नाही, तू लंडनला होतास ना, तुझा तर मावर एवढा जीव आहे, मग एकही फोन का नाही केलास तू, मावशीशी का नाही बोललास तू, तुला माहिती मावशीला किती त्रास होत होता? यश म्हणतो, हो मला माहिती आहे, पण काय ना, इथे दिवस असला की तिथे रात्र असायची, मी झोपलेलो असायचो, आणि तिथे दिवस असला तेव्हा इथे रात्र असायची. माझी झोपमोड होऊ नये म्हणून मी फोन केला नाही, आणि तसंही माझा फोन बंद खराब झाला होता, दुसऱ्यांच्या मोबाईलवरून लावायचा ते काही मला पटत नाही. अमृताला अनेक प्रश्न पडलेले असतात. अमृता सारखं खोदून खोदून विचारत असते. उदय अमृताला थांबवतो, तिची उलट तपासणी थांबवतो आणि यशला म्हणजेच युगला बिझनेस डीलबद्दल विचारतो. कावेरीला वाटतं की चला आता हा युग पकडला जाणार, कारण बिझनेसबद्दल तर ह्याला काहीच माहिती नाही आहे, तो तिथे का गेला होता, कशासाठी गेला होता, आता उदय भाऊजींना काय उत्तर देणार. कावेरी खुश होऊन त्याच्याकडे बघत असते.
कावेरीला हेच हवं असतं की युगचं भांडं फुटायला हवं, पण युग काही हार मानत नाही. युग सरळ म्हणतो, दादा बिझनेस डील तर एकदम छान झाली, त्यांना आपलं प्रपोजल आवडलंय, पण आपल्या प्रोडक्टची माहिती नाही ना, त्यामुळे ते थोडं थांबलेत, पण होईल, सगळं व्यवस्थित होईल. उदय अजून पुढे काही प्रश्न विचारणार तेवढ्या सुलक्षणा म्हणते, उदय अरे तू एवढ्या लांबून आलाय, त्याला जेवायचं असेल, मी जेवायला वाढते. सुलक्षणा घाईघाईने निघत असते आणि तेवढ्यात तिला चक्कर येते. सगळ्यांना सुलक्षणाची काळजी वाटते. ते तिला सोफ्यावरती बसवतात, तिला पाणी वगैरे देतात, तिची विचारपूस करतात. युग धावत तिच्याकडे येतो. युग म्हणतो, मा तुला बरं तर वाटतंय ना? अगं काय होतंय तुला, चल डॉक्टरांकडे जाऊ आपण. सुलक्षणा म्हणते, काही नाही रे, उन्हात गेले ना त्याच्यामुळे, आणि जरा टेन्शन पण घेतलं होतं त्यामुळे असं झालं, पण ठीक आहे, आता तू आलायस ना, मी एकदम ठणठणीत बरी आहे. युग म्हणतो, मा दे मी तुझे पाय चेपून देतो, दे मी तुझे हात चेपून देतो. सुलक्षणाची तो खूप काळजी घेत असतो आणि कावेरी त्याच्याकडे रागाने बघत असते. कावेरी ठरवते की आपण आत्ताच्या आत्ता सगळं सांगायला हवं. युग इशारा करतो आणि कावेरीला सांग म्हणतो. कावेरी काही सांगू शकत नाही, कारण सुलक्षणाला उन्हात गेल्यामुळे एवढा त्रास झाला. जर युगबद्दल सगळं कळलं, यशबद्दल सगळं कळलं तर सुलक्षणाला ते झेपणार नाही, तिला काहीही होऊ शकतं. कावेरी सुलक्षणाचा विचार करून गप्प बसते, ती युगबद्दल काहीच सांगत नाही. तर कावेरी इथे किचनमध्ये येते. ती मोहितला फोन लावते आणि हा युग कसा आपल्या घरी आलाय, तो घरी येऊन संधी साधूपणा करतोय, तो सगळ्यांची मनं जिंकण्याचा प्रयत्न करतोय, हा इथे येऊन पैसा लुबाडेल याबद्दल सगळ्यांना सांगते. तर इथे युगने सुद्धा मित्राला फोन लावलेला असतो. युग मित्राला सगळं सांगतो, हे फिल्मी घर आहे, इथे एवढे मोठे रूम्स आहेत, इकडून आपल्याला भरपूर पैसा लुटता येईल याबद्दल सांगत असतो. इथे कावेरीला मोहित 2-3 दिवसासाठी सगळं हँडल करायला सांगतो. 2-3 दिवसानंतर काही कामानिमित्त आपण युगला पाठवून देऊ असं सांगतो. आणि इथे युगचा फोन होतो, तो फोन ठेवतो आणि तेवढ्यात तिथे सुलक्षणा येते. सुलक्षणा विचारते, अरे यश इथे काय करतोयस तू? जा जेवायचंय ना, भूक लागली असेल, तोंड हातपाय धू. युग समोर मोठा प्रश्न उभा राहतो. आता यशची रूम कुठली हे काही माहिती नाही. युगला कुठे जावं हे कळत नाही. तो एका दिशेने चालतो. सुलक्षणा म्हणते, काय रे तिथे कुठे चाललायस? युग म्हणतो, मा अगं बाबांना भेटायला चाललोय, बाबा नाही आहेत ना, ते भेटले नाही मला. सुलक्षणा म्हणते, अरे ते दवाखान्यामध्ये आहेत, तू जा ना, फ्रेश हो, तू नंतर बाबांना भेट, आधी चल लवकर फ्रेश हो. युगसमोर पुन्हा प्रश्न उभा राहतो. कावेरी तिथे आलेली असते. सुलक्षणा कावेरीला म्हणते, कावेरी जा ना, अगं यशला गरम पाणी दे. युगला हाच चान्स हवा असतो. युग म्हणतो, हो कावेरी चला ना, मला गरम पाणी द्या, मला आंघोळ करायची आहे. कावेरी काही बोलू शकत नाही. ती युगला घेऊन जाते. ती युगला यशच्या रूममध्ये घेऊन येते. युग यशची रूम बघतो आणि त्याला खूप आनंद होतो. एवढी मोठी रूम, 5 स्टार हॉटेलसारखी रूम. तो त्या रूमकडे बघत राहतो.
कावेरी एक बांबू घेते आणि युगला मारून त्याला सांगते की ह्या घरामध्ये अजिबात राहायचं नाही, आत्ताच्या आत्ता निघून जायचं. युग काही ऐकत नाही. युग कावेरीलाच उलट धमकी देतो. तो म्हणतो, अगं येडी झाली आहेस का तू? गोल्डन चान्स आहे हा, गोल्डन चान्स, आणि मी सोडणार नाही. आणि हो, मी तुला सांगतो, जर तू हे अशी चिडचिड करत राहिलीस ना तर सगळ्यांना संशय येईल, सगळ्यांना सगळं कळेल आणि त्यानंतर प्रॉब्लेम तुला होईल. जरा विचार कर. कावेरी काही बोलू शकत नाही. युग तिकडच्या सगळ्या वस्तू घेत असतो. यशचे फोटो बघतो, घड्याळ, उशी सगळं घेत असतो. कावेरी त्याच्या हातातल्या सगळ्या वस्तू हिसकावून घेते आणि युगला धमकावते. त्याला सांगते की माझ्या यशच्या वस्तूंना हात लावायचा नाही. त्या वस्तूंवरून दोघांमध्ये थोडे वाद होतात. कावेरी सांगते, मी ह्या वस्तू घेऊन चालले माझ्या रूममध्ये. युगला प्रश्न पडतो की ही कावेरी तर यशची बायको आहे ना, मग ती दुसऱ्या रूममध्ये राहते? हां, असं होत असेल, श्रीमंत लोक आहेत ना. कावेरी युग यांच्यामध्ये वाद होत असतात. तर इथे सुलक्षणा, यमू, विद्या, पौर्णिमा सगळे यशच्या जेवणाच्या तयारीला लागलेले असतात. यशच्या आवडीचे सगळे पदार्थ केलेले असतात आणि घाईघाईने ते वाढत असतात. अमृता लांबून हे सगळं बघते आणि तिचा जळफळाट चालू असतो. तर इथे कावेरी युग यांच्यामध्ये वाद चालू असताना कावेरी चॅलेंज देते आणि कावेरी सांगते, युग तुझ्या हाताला धरून मी घराबाहेर काढणार. युग कावेरीच्याच हाताला धरून तिला रूम बाहेर काढतो आणि कडी लावून घेतो. पण हे सगळं चालू असताना युगचं शर्ट त्या दरवाजामध्ये अडकतं. कावेरी बाहेरून दरवाजा लावून घेते आणि युगला सांगते की मी काहीही झालं तरी यशसाठी जे जेवण बनवलंय ते तुला मिळू देणार नाही. कावेरी युगला लॉक करून तिथून निघून जाते आणि आपला आजचा हा भाग इथेच संपतो. तर मालिकेच्या 3 डिसेंबरच्या एपिसोडमध्ये सुलक्षणा युगकडे येते. युग गोड बोलून तिच्याकडून बांगड्या काढून घेतो. सुलक्षणा बांगड्या देते. त्या सोन्याच्या बांगड्या असतात. युगचे ते डोळे फिरतात. त्याला वाटतं की हे बांगड्या विकून आपल्याला चांगलेच पैसे येतील, आपण असंच ह्यांना लुटायला हवं. तेवढ्यात तिथे कावेरी येते. कावेरी ओरडते आणि म्हणते, मा हे काय करताय तुम्ही? सुलक्षणा म्हणते, कावेरी अगं ओरडायला काय झाले, यशकडे तर दिल्यात ना बांगड्या. कावेरी काहीच सांगू शकत नाही. तर थोड्या वेळाने यश जेवायला बसतो आणि तो पहिल्यांदा जेवण बघितल्यासारखा हापापल्यासारखा जेवत असतो. यमू म्हणते, अरे यश असं काय करतोय, पहिल्यांदा आपल्या घरात जेवतो असं का वागतोयस तू, जरा हळू. सुलक्षणाला पण डाऊट आलेला असतो.